आपण ऐकत आहात कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग, भाग
39.
हे तुझ्याजवळ नीट सांभाळून ठेव. त्याने खिशातून एन्व्हलप काढून तिच्यासमोर धरला. काय आहे यामध्ये? तिने अजाणतेपणी विचारलं. संग्रामच्या फिंगरप्रिंटचे फॉरेन्सिक रिपोर्ट. तो म्हणाला तसं तिने रिपोर्ट उघडून बघितले. ही एक एवढी सुई पुरेशी आहे रणजितला अडकवण्यासाठी. शिवम खुनशी हसत म्हणाला. एवढ्याने काय सिद्ध होणार आहे? तिने विचारलं. खूप काही होईल, फक्त आता कोर्टामध्येच कळेल ते. तो तिला म्हणाला. आज कोर्टाची शेवटची तारीख होती. जर ती स्वतःला आज निर्दोष सिद्ध करू शकली नव्हती तर तिला कायमची जेल होणार होती. स्वतःला वाचवण्यासाठी आज ती जेवढा शक्य असेल तेवढा प्रयत्न करणार होती. शिवमने तिला तशी मागच्या 2 दिवसांत ट्रेनिंगसुद्धा दिलेली होती. त्यामुळेच आज ती कोर्टामध्ये स्वतःला नीट रिप्रेझेंट करणार होती. जज साहेब खुर्चीवर येऊन बसले आणि त्यांनी केस चालू करण्याचे आदेश दिला. अपोझिशन टीममधले लोक म्हणजेच संग्रामच्या घरातले आणि रणजितच्या घरातले काही सदस्य तिथे उपस्थित होते. देवाक्षी आणि मिस्टर सूर्यवंशी दोघेसुद्धा एकसाथ उठून उभे राहिले. हे काय, तुम्हाला अजून वकील भेटला नाही का? जज साहेबांनी देवाक्षीला विचारलं. कोणताही वकील माझी केस घेण्यासाठी तयार नाहीये. ही केस खूप क्रिटिकल आहे. त्यामुळे इथून पुढे ही केस मी प्रोसीड करण्याची मला परवानगी भेटावी. देवाक्षी कॉन्फिडंटपणे उभी राहत म्हणाली. तिला असं बोलताना बघून शिवमच्या ओठांवर एक छोटीशी स्माईल आली आणि बाकीच्या लोकांना एक मोठा झटका बसला. आज सगळ्यांना असंच वाटत होते की आता ही केस तिच्या विरोधात निकाल लावणार. त्यामुळे कोणीही तिला सिरियस घेतलं नव्हतं. तिला जज साहेबांनी यासाठी परवानगी दिली.
माफ करा जज साहेब, पण त्यांना सरकारी वकील आत्ताही भेटू शकतो. उगाच गरज नसताना ही केस मिस देवाक्षी यांनी प्रोसीड करण्याची काहीच गरज नाहीये. शिवाय त्यांना याच्याबद्दलचे प्रशिक्षणसुद्धा नाही. उगाचच त्यांच्याकडून संविधानाच्या नियमांचा अपमान होईल. वकील साहेब जजसाहेबांना म्हणाले. तसं जजसाहेबसुद्धा त्यांच्या बोलण्यावर विचार करत सहमत झाले. हो, मला दुसरा वकील आत्ताही भेटू शकतो. पण त्यांना माझ्या केसमधील बारकाई आणि महत्त्वाचे मुद्दे समजवण्याइतका आत्ता वेळ नाही. शिवाय माझ्यावर लावलेले आरोप गंभीर आहेत. आज शेवटचा दिवस आहे माझा निर्दोषपणा सिद्ध करण्यासाठी. आणि जर यामध्ये काही चुकून गडबड झाली तर मला आयुष्यभर न केलेल्या चुकीची शिक्षा भोगावी लागेल. देवाक्षीने आता फासे टाकायला सुरुवात केली. म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे का वकिलांना त्यांचे काम नीट करता येत नाही आणि तेच तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता? वकील साहेब तर्किष्टपणे म्हणाले. मला असं काही म्हणायचं नाहीये. फक्त एवढंच की माझ्या केसबद्दल मला माहिती आहे. कधी, केव्हा आणि कुठे आणि का याची सर्व उत्तरे माझ्याजवळ आहेत, जी आता हायर केलेल्या वकिलांना अभ्यासायला वेळ लागेल आणि ती त्यांना लगेचच व्यवस्थितपणे प्रेझेंटसुद्धा करता येणार नाही. ती जजसाहेबांकडे बघत म्हणाली. तिचा पॉइंट जजसाहेबांना सुद्धा पटला. त्यामुळेच त्यांनी तिला परवानगी दिली. कोर्टाचा वेळ आता वाया न घालवता केसची कारवाई सुरू करा. जजसाहेबांनी आदेश सोडला. तिच्या हातामध्ये एक फाईल होती. तिने त्यामधून एक एन्व्हलप काढले आणि जजसमोर पकडले. जजसाहेब, हे आहेत फॉरेन्सिक रिपोर्ट. यामध्ये स्पष्ट नमूद झालेलं आहे, संग्रामच्या डोअर लॉकवर असलेले फिंगरप्रिंट मिस्टर रणजित यांच्या फिंगरप्रिंटशी मॅच होत आहेत. म्हणजेच त्या दिवशी खून झाला होता त्याच दिवशी मिस्टर रणजित फार्महाऊसवर होते. ती म्हणाली तसं तिथे असलेल्या सर्वांना झटका बसला. तिच्या या वक्तव्याने केसने वेगळंच वळण घेतलं होतं.
मिस देवाक्षी, स्वतः केलेला गुन्हा लपवण्यासाठी मिस्टर रणजित यांच्यावर काहीही आरोप करू नका. वकील साहेब म्हणाले तसं तिने त्यांच्याकडे हास्य ठेवून बघितलं. मिस्टर सूर्यवंशी, हे मी बोलत नाहीये, हे फॉरेन्सिक रिपोर्ट्स बोलत आहेत. ती तिचं हसू कायम ठेवत म्हणाली. जज साहेब, हे रिपोर्ट्स खोटे असू शकतात. कारण जेव्हा खून झाला होता त्याच्याच 2 दिवस आधी मिस्टर रणजित कामानिमित्त इटलीला गेले होते. वकील साहेब आपला थोडा आवाज वाढवत म्हणाले. केस आता त्यांच्यावर उलटत चालली आहे असं त्यांना वाटू लागलं होतं. आणि असंही हे रिपोर्ट फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडून भेटलेले रिपोर्ट्स व्हॅलिड मानण्यात यावेत. असंही असू शकतं हे रिपोर्ट्स मिस देवाक्षी यांनीच खोटे बनवून घेतले असावेत. वकील साहेब पुढे म्हणाले. मिस्टर सूर्यवंशी, हे रिपोर्ट्स मी हाताने बनवले नाहीयेत. मला हे फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडूनच भेटलेले आहेत. देवाक्षी मुद्दा मांडत म्हणाली. ह्या एका पुराव्याने रणजित यांनीच संग्राम यांचा खून केलेला आहे हे सिद्ध होत नाही. वकील साहेब म्हणाले. हो, एकाच पुराव्याने गुन्हा सिद्ध होत नाही. म्हणून माझ्याकडे बरेच पुरावे आहेत जे मिस्टर रणजित यांच्या विरोधात आहेत. देवाक्षी म्हणाली. संग्रामच्या घरच्यांना आज जे होत होतं ते खूप अनपेक्षित होतं. रणजितने सुद्धा याला एवढं सिरियस घेतलेलं नव्हतं. आज ती जेलमध्ये जाईल आणि एकदाची ही केस बंद होईल असाच विचार त्याने केला होता. पण हे मात्र अपेक्षेच्या खूप विरुद्ध होत होतं. जज साहेब, जसं आत्ता मिस्टर सूर्यवंशी स्वतःच म्हणाले की मिस्टर रणजित खून होण्याच्या 2 दिवस आधीच इटलीला गेले होते, तर उलट तपासणीसाठी रणजित यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावण्यात यावे. देवाक्षी म्हणाली तसं त्यांनी परवानगी दिली. तसं रणजित विटनेस बॉक्समध्ये जाऊन उभा राहिला. मनातल्या मनात तो चरफडत होता, पण त्याला शांत बसण्यावाचून काहीच पर्याय नव्हता. तो काही बोलणार त्याआधीच तिचा कॉन्फिडन्स कमी करण्यासाठी रणजितने तिच्या शरीरावरून एक किळसवाणी नजर फिरवली, जी तिला सुद्धा जाणवली. पण आज ही वेळ लाजून आणि भिवून बसण्याची नव्हती. तिला आज लाज ही सोडून द्यायला लागणारच होती आणि तिने ती आत्ताच सोडून दिली.
तिने एक मोठा श्वास घेऊन बाहेर सोडला आणि त्यातून स्वतःमधली लाज आणि भीती बाहेर फेकली. मिस्टर रणजित, जसं वकील साहेब म्हणाले तसं तुम्ही इटलीला खरंच गेला होता का? तिने त्याला प्रश्न विचारला. हो, सध्या तरी, तो एवढाच शब्द म्हणू शकत होता. पण मनातच त्याने दातओठ खाल्ले. पण पुरावे तर वेगळंच काहीतरी सांगत आहेत. ती त्याच्याकडे रोखून बघत म्हणाली. तसं त्याने विटनेस बॉक्सचे ग्रिल घट्ट पकडले. जणू आता तो ते उपटूनच काढेल. त्याच्या हाताच्या फुगलेल्या हिरव्या नसा आणि गालावर दातओठ खाल्लेली आकृतीसुद्धा तिला स्पष्ट दिसली. मनातल्या मनात त्याने कितीतरी वेळा तिच्या मुस्कटात मारली असावी. पण त्याचा राग फक्त विचार करून निवळणार नव्हता. म्हणूनच त्याने स्वतःच्या रागावर कंट्रोल करण्यासाठी ग्रिल घट्ट पकडली होती. कुठल्याही पुरुषजातीला स्त्रीने त्याच्यावरचढ ठरावे हे कधीच मान्य नसते आणि जर असे होत असेल तर तो तिला स्वतःच्या बळाच्या जोरावर दबवण्याचा प्रयत्न करतो. पण हे सगळं तो जगासमोर खूप क्वचितच करतो. त्याचा पुरुषार्थ हा एकट्यातच त्याला दाखवता येतो. त्याच्यामध्ये स्त्रीसोबत जनावरासारखी वागण्याची पूर्ण हिंमत आहे. पण ती एकटे असल्यावरच. कारण तो जितका स्त्रीसमोर स्वतःच्या बळाचा जोर दाखवतो तितकाच तो जगासमोर भित्रा असतो आणि त्याहून कितीतरी पटीने मनातून पोखळ असतो. कारण तो स्वतःला मोठं आणि बळकट दाखवण्यासाठी स्त्रियांच्या पवित्रतेवर आणि शरीरावर हात उचलतो. असा पुरुष हा समाजाच्या नजरेत पुरुष दिसत असला तरीही तो पुरुष नसतोच. खरा पुरुष तोच असतो ज्याला स्वतःला मोठं दाखवण्यासाठी कुठल्याही स्त्रीवर जोर दाखवण्याची गरज पडत नाही आणि तो एका स्त्रीला स्वतःसोबत उभे राहायला प्रोत्साहित करतो. आणि असे वैशिष्ट्य फक्त शिवममध्येच होते. त्याने तिला वाचवण्यासाठी स्वतःची सूत्रे, तत्वे आणि निष्ठा पणाला लावलेली होती. ती पुढे जो एक एक शब्द बोलत होती त्या शब्दामागचा सूत्रधार तोच होता. पण तरीही त्याला तिला पुढे इतक्या आत्मविश्वासाने बोलताना बघून कमीपणा वाटत नव्हता. त्याने तिच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी.
कलंक: तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग या कथेचे अपडेट्स मिळवण्यासाठी Katha vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा.